क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिरावजी फुले यांच्या जयंतीनिमित्त मी आपणासमोर महात्मा ज्योतिरावजी फुले यांचे गीत घेऊन येत आहे. हे गीत त्यांच्या उद्या होणाऱ्या जयंतीसाठी खास करून लिहिलेले आहे. नवीनच गीत आहे. हे गीत आपल्याला नक्कीच आवडेल आणि आवडल्यास माझ्या Arunoday YouTube चॅनलला आपण सर्वांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावे हे विनंती. त्या युग पुरुषाची महात्मा फुलेची, त्या युग पुरुषाची महात्मा फुलेची, बहुजन नेत्याची भारतरत्नाची, आजला कीर्ती गाजते या जगी फुलेची, आजला कीर्ती गाजते या जगी फुलेची. खर्चुनी त्याने जीवन दिदले हक्काचे ते धन, खर्चुनी त्याने जीवन दिदले हक्काचे ते धन, साहुनी कष्टाचे बंधन सुखविले येथे हे जन. शिक्षणाची ती कास पटविली तेव्हा त्यास, शिक्षणाची ती कास पटली तेव्हा ती त्यास, म्हणून दिली आम्हास दाविली साऱ्या जगास. त्या अंधश्रद्धेला मोडिले तेव्हाला, त्या अंधश्रद्धेला मोडिले तेव्हाला, महत्व ज्ञानाला सांगून शिकण्याला, आजला कीर्ती गाजते या जगी फुलेची, आजला कीर्ती गाजते या जगी फुलेची. अंधरुढीला गाळूनी सतीपणाला मोडूनी, अंधरुढीला गाळूनी सतीपणाला मोडूनी, नवे जीवन ते दाऊनी प्रगतीच्या मार्गानी, नवे जीवन ते दाऊनी प्रगतीच्या त्या मार्गानी, ज्याला त्याला त्याने सांगितले क्रमाने, क्रांतीच्या दिशेने पटविले तत्वाने. फुलेंचे लिखाण क्रांतीचे ते पान, फुलेंचे लिखाण क्रांतीचे ते पान, वाचले अरुण म्हणून सांगून, आजला कीर्ती गाजते या जगी फुलेंची. आजला कीर्ती गाजते या जगी फुलेंची. त्या युग पुरुषाची महात्मा फुलेंची बहुजन नेत्याची भारतरत्नाची आजला कीर्ती गाजते या जगी फुलेंची. आजला कीर्ती गाजते या जगी फुलेंची. धन्यवाद. Thank you.